नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नायगाव उड्डाणपुलावरून भरधाव वेगाने जाणारी मोटारसायकल अचानक पुलावरून थेट खाली पडली. ही घटना रविवारी सायंकाळी घडली. या अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य दोघे गंभीर जखमी झाले आहेत. तुषार जोगळे असे मृत तरुणाचे नाव आहे. नायगावच्या पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या उड्डाणपुलावरील सुरक्षा अडथळ्याची उंची कमी आहे. लहान रेलिंगमुळे अपघात सातत्याने घडत असून त्यात दुचाकी चालक थेट खाली पडत आहेत. उड्डाणपुलावरून पडून आतापर्यंत दोन तरुणांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर 3 जण जखमी झाले आहेत. पोलिसांनी सांगितले की शनिवारी सायंकाळी तुषार आणि त्याचे दोन साथीदार दुचाकीवरून नायगावहून उमाळा फाट्याकडे भरधाव वेगाने जात असताना त्यांचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि दुचाकी पुलावरून खाली पडली. यात तुषार जोगळे यांचा जागीच मृत्यू झाला व सुजल मालपेकर व साथीन सुतार हे गंभीर जखमी झाले. तिघेही चंद्रपाडा, नायगाव पूर्व येथील रहिवासी आहेत. या प्रकरणी माणिकपूर पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या पुलावरून कोसळण्याची ही दुसरी घटना असून नायगाव पूल नायगावच्या पूर्व व पश्चिम भागाला जोडतो. या पुलावरून दररोज मोठ्या संख्येने लोक ये जा करतात, मात्र रेलिंग नसल्याने अपघात होतच असतात.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.